दोन हजार पंचवीस करिता या ठिकाणी निवड झाली असं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि आता या ठिकाणी तालुका उपाध्यक्ष गेवड्या तालुका सचिव गेवड्या तालुक्याचे कृषाध्यक्ष गेवड्या तालुक्याचे संघेव गेवड्या तालुक्याचे सदस्य त्या सर्वांची या ठिकाणी निवड माझ्या उपस्थितीमध्ये झाली असं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि ज्या सर्वांच्या ज्या निवडी झालेल्या आहेत त्या सर्वांना पत्रकार संघाच्या राज्य कार्यकारिणीच्या वतीने संघाचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री संजय साहेब पत्रकार संघाचे राज्य बोगरे साहेबांसराव आरोडे साहेब आणि पत्रकार संघाचे नूतन अध्यक्ष मान्य श्री गोहितजी वाकडे साहेब या सर्वांच्या वतीनं त्याचबरोबर पत्रकार संघाचे आपल्या मराठवाड्यातील प्रदेश उपाध्यक्ष झालेले अशोक देडेजी त्याचबरोबर मराठा विभागीय अध्यक्ष म्हणून जी माझ्यावर जबाबदारी होती जबाबदारी अधिक आपण भविष्यामध्ये काम करावं यासाठी मी शुभेच्छा देतो आणि आता हा पत्रकार संघ जे आहे आपला पत्रकार संघ मागच्या अनेक तीन चाळीस वर्षापासून हा पत्रकार संघ कार्यरत असलेला पत्रकार संघ आहे मागच्या चाळीस वर्षापासून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ या नावान आपण कार्यरत होतो मात्र पाच वर्षापासून आपण महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या नवीन बदलामध्ये म्हणजे मराठी शब्द आपण आहे तो यासाठी आहे किंवा मराठीपर्यंत केवळ मराठी वृत्तपत्र त्यामध्ये समाविष्ट होतील नावानुसार असा संस्थापक अध्यक्षांचा कल होता आणि आपण सगळं बहुभाषिक त्यामध्ये उर्दू असेल इंग्लिश असेल ज्या काही महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेगवेगळ्या वृत्त वे भाषेतून प्रकाशित होतात त्या सर्व दैनिकांचे संपादक पत्रकार आपल्यामध्ये समावेश व्हावेत यामुळे महाराष्ट्राच्या पत्रकार संघ मुंबई या नावावर पत्रकार संघाची नव्यानं स्थापना करण्यात आली आणि तो पत्रकार संघ हा जो जुना होता तोच या नव्या नावानं नावा आलेला आहे आणि या पत्रकार संघाच्या अंतर्गत आता आपण सगळेजण नव्या जोमानं पुन्हा एकदा या ठिकाणी कामाला सुरुवात करूया अशी सहा पासूनच कार्यकारिणी सुरुवात केलेली आहे आता हळूहळू अनेक बदल या पत्रकार संघाच्या माध्यमातून आपल्याला दिसतील जाणवती आपण माझ्या काही संकल्पना मी राज्य कार्यकारणी समोर मांडल्या राज्य कार्यकारणी देखील स्वीकारल्या की आपण दरवेळेस राज्याचा जो राज्यव्यापी आपला जो मेळावा होतो राज्यस्तरीय मेळावा होतो त्या मेळाव्यामध्ये पत्रकार संघातून जे चांगलं काम करतात त्यांचा जो सरकार होतो गौरव होतो तो केवळ सन्मानपत्र त्यानंतर त्यांना शाळेत मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात मात्र मी जे नवीन अध्यक्ष झाले त्यांना मी अशी कल्पना मांडली जिल्हा कार्यकारिणी आहे विभागीय कार्यकारणी आहे जे तालुका कार्यकारणी आहे जी ग्रामीण भागातल्या कार्यकर्णी आहेत त्यांना आपण रोज बक्षिसामध्ये देऊ आणि त्यांना सन्मानित करू की पुन्हा बाकी रक्कम असेल परंतु तो एक सन्मान जर आपण दिला आणि क्रिएटिव्ह काम सामाजिक काम आहे जे आपलं दायित्व आहे आपण जे लेखनीच्या माध्यमातून करतोय लेखनी सोबत आपण प्रत्यक्ष समाजामध्ये समाजाला खादा लावून त्या वंचित पीडितांना सुद्धा न्याय देण्यासाठी आपण एक पत्रकार म्हणून जसं लेखनी करतो प्रत्यक्ष काम आपण काय केलं ते काम प्रत्यक्ष कागदावर आपण काय आणलं आणि त्याला आपण लिहिलेल्या भूमिकेला काय न्याय मिळाला या कामाचं मूल्यांकन पत्रकार संघ करेल आणि त्या मूल्यांकनानुसार आपण उत्कृष्ट महाराष्ट्राचा तालुका अध्यक्ष म्हणून त्या कार्यकारणीला पूर्णपणे सन्मानित करण्यात येईल त्यानंतर उत्कृष्ट जिल्हा कार्यकारिणी म्हणून त्या जिल्ह्याला आपण सन्मानित करणार आहोत आणि विभागाचं विभाग काम उत्कृष्टपणे करेल ते विभागाला सन्मानित करण्यासाठी बक्षीस स्वरूप आहे असं राज्य कार्यकारणीमध्ये भोपे साहेबांनी देखील मान्य केलेलं आहे लवकरच अधिकृत याची घोषणा होईल आणि आपलं या वर्षीच राज्यव्यापी जो मेळावा आहे तो लवकरच या दोन महिन्यामध्ये साधारण होण्याची शक्यता आहे त्यामुळे आपण सगळ्यांनी निवडून आल्या त्यांच्या अजून झाल्याने समावेश करून तर सगळ्यांना आपण सभासदत्व त्यांचं पूर्ण करावं सभासद पाव आयकार तालुकाध्यक्षाकडे गोळा करावे तालुकाध्यक्ष ते जिल्हा कार्यकारणीकडे द्यावे जिल्हा कार्यकारणी विभागीय कार्यकारणीकडे विभागीय कार्यकारणी राज्य कार्यकारणीकडे जातील आणि आपल्याला सगळ्यांना या एक महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये जसं आपण दिल्याच्या नंतर तर तुमचे अधिकृत आयकार तुम्हाला या ठिकाणी तालुक्यातील स्पर्धे दिले जातील त्याला मदत करता म्हणजे आपण लवकर करू थोडं आपण राज्यापुरती लवकर आपले अधिकृत आयकार्ड आपण मागून घेऊ आणि ते वितरित करू आणि आपल्या राज्यव्यापी मिळाव्याच्या आधी आपण आपली पुनर्बांधणी एक चांगल्या प्रकारे करू आपण असं या ठिकाणी मी आपल्या व्यक्त होतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मनस्वी शुभेच्छा देतो आपल्याला पुढे जायचं आहे त्यामुळे मी या ठिकाणी थांबतो धन्यवाद